तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये, तनूच्या ब्लॉगमध्ये. तर विषय असा आहे मित्रांनो, आम्ही आलो इकडं लग्नाला. आम्ही नवीन नवीन कपडे घातलेले आणि तनू पण नवीन नवीन कपडे घातले. तिला मावशीने ड्रेस आणला एकदम मस्त. आणि आम्ही चाललो इकडं वरती, इकडं खंडोबाचं मंदिर आहे वरती. आणि इकडं खाली मम्मी ते इकडं लग्न लागलं होतं आत्ता. आणि आम्ही वरती चाललो तनुल्याला घेऊन. मी तुम्हाला वरती गेल्यावर दाखवतो खंडोबाचं मंदिर छानपैकी. हा तन्नू, कुठं चाललो आपण?
मंदिरात.
हा मंदिरात. हा हा हळू चढन मी, तू हळू चढ. हा चल.
मंदिर
हा खंडोबाचं मंदिर आहे इकडं.
तिकडं.
हा वरती. हे पहा ना किती भारी आहे मित्रांनो, एकदम नजारा एकदम खास आहे इथला. मंदिर वगैरे एकदम भारी आहे. खाली पण खाली शेड आहे आणि इकडे वरती मंदिर आहे. अजून बरंच वरती. तनुला चढतं का नाही काय नाही? चढशील का तनू तू अजून वरती?
हा हा.
चल मग पटपट.
कोण आले तुम्ही?
कोण आले रे वरून?
कोण आहे?
कोणतरी आले. चल वरती जाऊ, चल
कोणते नाही? कोण काय ना?
चल वरती जाऊ. आपण चाललोय वरती.
हा
अजून काय खंडोबाचं मंदिर आहे लयच वरती मित्रांनो, अजून काही आहे ना.
हा.
थकलो आम्ही बाबा, खालून आलोय वरती. बर चल.
चला चला.
थक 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 काय तू उचलून घेऊ तुला?
हा नको, मी नाही, मी डेंजर आहे आता.
उचलून नको, थकणार नाही ना? बर चल. डेंजर आहे का तू?
हा.
ठीक आहे.
पाहिले पाहिले की सगळे सगळे पाहिले की
हम्म हा ना, बाहेर बाहेर सगळ्या सगळ्या.
पाहिलं का?
तर उचलून घेऊ का तुला?
हा मी दम लागला,
उचलून दम लागन बाबा, उचलून घेतो ना मग.
मन दम नाही लागला.
चढ चढ वरती बघ, इकडे इकडे बघ मोबाईल का. <laughs> चला हात धरू का? ठीक. बापरे मित्रांनो, आम्ही थकलो. मी थकलोय पहा ना, ती नाही थकली अजून. ती म्हणते मला उचलून घेऊ नको आणि काहीच नको. तनू म्हणती, ती म्हणती डायरेक्ट मी चालत चालत जाणार, डायरेक्ट चढत चढत जाणार.
माझेच पाय
हा ग, तुला डेंजर आहे का तन्ने? तुला डेंजर आहे चढायला ना?
उई बुवा
कुठे बुवा? उई इथं बुवा पाहायला मित्रांनो, तुम्ही ते म्हणते बुवा आहे खाली. चलो
उई
होय होय, तू कुठं चढ, इकडे आहे.
उई
चल चल, आता नाही
इकडं होते.
दमला का?
नाही.
नाही ना? आपण बघ तनल्या, आपण किती वरती आलो बघ, बघ ना किती वर आहे बघ.
उई
इकडे बघ मित्रांनो किती खाली. चल
चला आता या
आयो, चढ चढ चढ.
चले
मी चढू काय?
हा तुझं
हा चढतो ना आधी, आधी तू चढ ना.
दोन
हा आलोय बा वरती. इकडे जायचं का आधी? चल मग.
तिकडे जायचंय.
हम्म. बापरे, हो ते हात धर माझा इकून खाली लय खाली. पहा मित्रांनो, आम्ही आलोय आता मस्त पैकी वरती. पाहते किती खाली आहे. आपली धनु बा कुठं उभी आहे या झाडांच्या तिथं. आणि बा किती लांब आहे, किती वर आलोय आम्ही बरोबर वर. म्हणल्या अरे इथं इथं देव बाप्पा आहे, थांब ना बघ.
पप्पा इकडे जायचं हा ही सुखी मंदिर देवा बाप.
अरे हो वा. चला वर वरती नको आता, तिकडे जाऊ ना वरती. इथून इथून जाऊ, इकडे इकडे जागा जायला आहे.
हा
चल. काय ग?
मंदिर
हम्म
सुखी जाऊ.
पोहोचलो ग तनले वरती आपण.
बाय.
बाय. बघा ना मित्रांनो किती, तुम्हाला बघायचं मित्रांनो किती खाली आहे बा आता.
मंदिर
हे तिकडे नको जाऊ.
इकडे.
हे बा किती खाली आहे बा, किती लांब आलो आम्ही परत तिकडून. या इथल्या मंदिरापासून आलो इथं. इकडे वर मंदिर आहे, आतमध्ये खंडोबाचं मंदिर आहे, बघू ना आपण. चालतो ना
उई
बघ, जा बरं आतमध्ये पाय पडून ये.
उई
देव बाप्पा.
तू तिथं नाही, तू जा ना.
तू चल, तू चल ना, बघ इथून बघ.
देव बाप
देव बाप्पा. गोरा खंडोबा आहे, खंडोबा खंडोबा आहे तुल्या.
तिकडे जाऊ आपण. चल तिकडे जाऊ आपण.
कुठं जाय बरं, ये जाऊन हळूच जा.
तिकडे जाऊ ना.
हा मी थांबतो ना.
चल ना. चल तू चल ना.
नाही नाही तू ये ना जाऊन. कुठं मी येतच आहे ना. काय गो
माझा बाबा
<laughs> म्हातार बाबा. अरे देव बापा आहे ती, म्हातार बाबा नाही.
देव बाप्पा थांबा पण यायचं.
हम्म चला चला देव बाप्पा.
काय
काय हा नंदी नंदी इकडून इकडून येऊ चल बरं, इकडे बरं.
हा का
हा हा चल इकडे कसं वातावरण आहे बघ ना, भारी आहे ना, लय मस्त आहे.
हाय हा भारी.
बापरे तर इकडे किती खाली, होय शपथ बघ ना इकडे किती खाली, दरी दरी डायरेक्ट.
नाही जायचे.
हा उभी राह, पुढे नको जाऊ हा बरं का. ए पुढे नाही जायचं, पुढे नाही जायचं.
पप्पा एक एक तिकडं निंबू झाला ना वाकला तो वाक.
हा वाघ, अरे बापरे एवढा वर येतो वाघ.
हम्म हा तिकडे जायचं नाही.
खरं वरती येतो का एवढा लांब वाघ?
हम्म ते तिकडं
कुठून? तिकडून येतो का? इकडे येतो का वाघ पार?
तिकडं वाक येतो पण
अरे शपथ.
का कसला पाहिजे सांग बरं मला.
हो ना, कसं लापायचं आता नाही का,
हा ना उई हा ना
कसं लापायचं आता? हार नको नको, देव बापाचा येतो.
देवा कसं आलं नाही
हो ना, कसं आलं ते बा हार देवबाप्पाचा आहे ना तो. खंडोबाच्या मंदिरावर आलो मित्रांनो, पण डायरेक्ट टॉपला आम्ही वरती, इकडं खाली.
बाटली बाई कशी
आणि हे खंडोबाचं मंदिर कोणतं आहे माहिती का मित्रांनो? हे आहे अं, देवगडचा खंडोबा, आमच्या जवळच आहे, एक तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. हा
इकडं मंदिर नाही, इकडं मंदिर नाही, इकडं वाक लागतो.
मग वाघ राहतो का तिला?
इकडं मंदिर,
इकडं कुठं मंदिर आहे मित्रांनो? इकडं मंदिर आहे, इकडे वाघ राहतो, इकडे मंदिर आहे. इथं वाघ राहीन का इकडे वाघ राहीन? आता सांगा तुम्ही.
इकडं वाक लागत, इकडं वाक लागतो ना मग.
अरे देवा,
नाही का?
इथवर इथवर इथपर्यंत जाऊ. अहो शपथ मित्रांनो, इकडला नजारा पाहा ना किती खतरनाक आहे, बापरे. पावसाचं वातावरण झालेलं आहे जरा जरा.
बस
ओय शपथ, इकडे किती खाली खोल दरी बघ, बापरे.
का वरली बा.
हे पहा ना नजारा मित्रांनो, किती खास दिसते, एक नंबर.
खाली बसू का
हे झाड बिड वा, हे पहा ना बाग, कशाचा बाग काय ना, लय भारी दिसते बाग.
बाबा? खाली बसू का?
हा हा बस.
खाली बसू असं आपण तो जाऊ ना तिकडं ये लांब लांब नाही.
काय ग, थोडं पुढं कुठं खाली जायचंय का? जाऊ ना आता खाली.
आपण इलू पाविली आपण टेन पाहून टेन हाईक मीन.
हम्म. काय करू? टेंट, आपण इथं टेंट लावू आहे ना?
हा.
आपण एक दिवस येऊ आणि इथं टेंट लावू. हा चल आता खाली.
हम्म.
आता आपण उतरत उतरत जाऊ पायऱ्यावरून परत. हा चल.
हा.
हा नंदी बघ, नंदी नंदी देव बाप्पा पाय पड, पाय पड बाबा.
हा. नंदी.
<laughs> तिने लावले. चला मित्रांनो, उतरलो आम्ही खाली. इकडे बघ किती वरती, आणि आता इकडे जवळ आहे खाली, आम्ही उतरलोय आता. चला मस्त पैकी मज्जा आली आज लग्नाला. अँड इकडे देवा देव बाप्पा पण केला मस्त पैकी, तनुला पण फिरून आलं वरती. मम्मी ते नाही आले पर्यंत, मम्मी ते खालीच आहे, कारण ते म्हणले आम्ही नाही येते. आणि आता चाललोय, आता घरी निघायचं मित्रांनो, कारण पावसाचा वेळ झाली, उशीर झालाय आता लय. पाय दुखायला आले का चढून चढून?
आपण इकडं बसायला.
नाही नाही बसू नाही, खाली जाऊन तिथं खाली जाऊन बसू ना. तिथं बसायला बा ना मित्रांनो किती भारी आहे. त्यांना बघितलं का ते?
हा.
बघ तिथं बसायला की त्यांना किती भारी भारी बघ, लाकडाचं बनवेले ते, तसं सिमेंटाचं आहे मित्रांनो, पण त्याला लाकडाचं हे देले.
बस खाली.
बघ किती गोड आहे, पाहिलं ना?
मारी.
क्यूट आहे क्यूट, पाय किती गोड आहे.
थोडी इथं बसू ना.
हा बघ पाय वर, बस बस बस.
इथं बसू ना. तू बस.
मी तर फोटो काढता. चला मित्रांनो, आता आम्हाला निघायचं घरी. मस्त पैकी जागेला बाय बाय करू, बाय. आणि इकडं पण खंडोबा देवस्थान आहे, मस्त पैकी या इथं व्हिजिट करा एक दिवस आल्यानंतर मित्रांनो. तर आम्ही तर आलो होतो. हा लाकडं पण. हम्म चला आता मित्रांनो निघतो आम्ही, आणि आपला ब्लॉग पण इथेच एंड करू. चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. चले बाय बाय कर. अरे बाय कर ना मित्रांना, बाय.